उत्तर अहिल्यानगर जिल्ह्यासह शिर्डी शहराला पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. शिर्डी, कोपरगाव, राहता, श्रीरामपूर शहरात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे नागरिकांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. शिर्डी शहरामधील कालिका नगर भागात घरांमध्ये पाणी घुसलंय. रहिवाशांचे प्रचंड हाल झालेत. शिर्डी नगर परिषदेच्या ड्रेनेज लाईन अरुंद असल्यानं अनेक रहिवाशांच्या घरामध्ये पाणी घुसलंय. त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याला मुसळधार पावसानं अगदी झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे नवरात्र उत्सवाचे मंडप देखील कोसळले आहेत. शिर्डी नगर परिषद कर्मचाऱ्यांकडनं घरामध्ये घुसलेलं पाणी काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
पाऊस चालू झाला रात्री दहा वाजेपासून सारखं पाऊस चालू आहे, तर आत्तापर्यंत पाऊस चालू आहे. ते घर गुडघे इतकाला पाणी झालं आमच्या. आणि आमचं आत्ता नवीन फर्निचर दोन तीन लाखात फर्निचर बनवलेलं आहे, ते पूर्ण पाण्यातच आहे. आणि ड्रेनेजचं पहिले लाईन काढायला पाहिजे पाणी तिकडं साईडला, तर ते पाणी सगळं इथंच आहे, पाणी नाही जाऊ राहिलं ना. मोठमोठे ड्रेनेज असते तर गेलं असतं. ते सगळे ड्रेनेज तुंबले, आम्ही ते खोकी वर केली रात्री ड्रेनेजचे ना, तर अजून पाणी वर यायला लागलं. मग त्याच्यामुळं परत झाकून ठेवली, मग पाणी जायला जागा नाही ना. इथं आता तळं झालं तसं काही तळ्यावरचं स्वरूप आलं फार घराला असं.
अ, काय नाव तुमचं आहे, तुम्ही कुठल्या भागातील रहिवासी आहेत आणि अ, कधीपासून हे पाणी घुसायला सुरुवात झाली घरामध्ये?
माझं नाव अर्चना भारत धामणे. मी कालिका नगरमध्ये पहिली गल्ली इथं राहते. माझ्या घरात दोन वाजेपासून पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे.
किती वेळ हा पाऊस सुरू?
सकाळपर्यंत चालू होता, पाच सहा वाजेपर्यंत, पण पाणी सगळीकडचं पाणी आमच्याच गल्लीत येतंय, बाजार तळावरचं आणि दुसरे दुसऱ्या साईडनी पण येऊन आणि आमच्याच गल्लीत पाणी जास्त थांबल्यामुळे आमच्या घरांनी जास्त पाणी भरलंय.
नेमकं हा पाऊस झाला, हे पाऊस झाल्यामुळं पाणी साचले, पाणी बाहेर जायला मार्ग नाही आहे का या नाल्या पूर्ण?
नाही, सध्या तर काहीच नाही आहे. आता प्रशासन पण आलेले, आता ते बघताय काय करता काय नाही म्हणून.
नगर
इथून पाणी निघायला जागाच नाही आमच्या गल्लीतून. चंबर पण काढू शकत नाही, कारण ते म्हणतात चंबर फुल झालेले.
काही नगरपालिकेकडे तुम्ही नगर परिषदेकडे काही मागणी केली का? काही नुकसान तुमचं झालं आहे का? काय
नुकसान आता पूर्ण फर्निचर पाण्यात आहे. आम्ही आत्ता फर्निचर केलेलं, आता तुम्ही पण बघू शकता सगळं पाण्यामध्ये आहे, नुकसान झालेलं आहे. आता नगरपालिकेवाले आले, ते बघता, आल्यानंतर बघू आता अजून काय म्हणतात ते असं.
काही नुकसान भरपाई मिळावी म्हणून मागणी आहे का तुमची?
अहो आहे ना सर, मग माझं पूर्ण फर्निचर पाण्यात आहे, त्यांच्याकडून नुकसान भरपाई मिळाली पाहिजे मला शासनाकडून.
वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहता.